नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचं आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला 34 साईजचा प्रिन्स कट डायरेक्ट आपल्यावर कपड्यावर कटई पाहायची आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप कुठेच करू नका, जेणेकरून तुम्ही व्हिडिओ जर पूर्ण पाहिला तर तुम्हाला समजणार आहे मापे कुठे टाकली आहेत, काय घेतलं आहे ती. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटन दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून मी जे काही व्हिडिओ अपलोड करेन ते अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जातील. त्यासाठी आता हे अस्तर घ्यायचं आहे अगोदर आणि नंतर आपल्याला ब्लाऊज पीस कट करायचा आहे. आता घडी जी आहे ते अशा प्रकारे टाकून घ्यायची असते. काठ जो आहे तो आपल्याला या पद्धतीने घडी मारून घ्यायची आहे. आता 34 साईजचा ब्लाऊज असल्यामुळे आपल्याला पाठीचा भाग जो आहे तो अगोदर कट करायचा आहे आणि पुढचा जो आहे तो प्रिन्स कट असल्यामुळे आपल्याला वाढवून घ्यायचा असतो 1.5 इंच. तर आता आपल्याला छातीचा चौथा भाग किती येतो, 8.5. 8.5 मध्ये आपल्याला 2 इंच मिळून घ्यायचा आहे. 10.5ची घडी घ्यायची आहे. 10.5ची घडी झालेली आहे. आता आपल्याला ब्लाऊजवरून तुम्हाला दाखवते. हा मापाचा ब्लाऊज आहे, पण आता हा जो आहे तो ढिल्ला होत आहे, त्यासाठी त्यांना अर्धा इंच आपल्याला फिटिंगमध्ये घ्यायचे आहे. तर इथे माप घेताना तुम्हाला ज्या साईडने हुक लावलेले असतात त्या साईड त्या पट्टीकडून आपल्याला काकेत जो मोंड्याचा भाग असतो तिथपर्यंत आपल्याला सरळ टेप घेऊन असा मोजायचा असतो. तर इथे 9 इंच भरत आहे, तर आपल्याला अर्धा इंच कमी करायचा आहे, तर 8.5ची घडी घ्यायची आहे, म्हणजे 34 साईज. अंगावरून माप घेतलेलं आहे तर त्यांचं 34 भरत आहे. नंतर दुसरी जी बाजू असते ती घ्यायची असते आपल्याला उंची. तर आता या ब्लाऊजची तयार उंची किती आहे ती चेक करायची आहे. शोल्डरपासून ती कमरेपर्यंत मोजून घ्यायचं आहे. एकदम सरळ असा टेप धरून घ्यायचा आहे. तर इथे 13.25 भरत आहे, तर आपल्याला 13.5ची उंची करायची आहे. 13.5 मध्ये आपल्याला 1 इंच मिळून घ्यायचं आहे, म्हणजे 14.5. 14.5वर मार्किंग करायचं आहे. या साईडने आपल्याला 14.5वर मार्किंग करायचं आहे आणि हा सरळ पॉईंट मिळून घ्यायचा आहे. दोन्ही पॉईंट जे आहेत ते मिळून घ्यायचे आहे. नंतर आपल्याला 5.25चं शोल्डर जे आहे ते 34 साईजला घ्यायचं आहे. चार्ट याचा अपलोड करणार आहे. मोंडाही आपल्याला 5.25 घ्यायचा आहे.
नंतर आपल्याला हे 5.25 झालेलं आहे, इथे 5.25 झालेलं आहे, सेम अंतर. नंतर हे जी पॉईंट आहे ती चेक करायचं आहे. तर हे पण आपलं 5.25चं झालेलं आहे आणि या साईडनेही तुमचं 5.25च आले पाहिजे, जेणेकरून आपले ही जी बॉक्स आहे ती परफेक्ट झाला पाहिजे. त्यासाठी नंतर मागील मोंडेची खोली घ्यायची आहे 1.25. गोल आकार घेण्यासाठी आपल्याला 5.25चा मध्य करायचा आहे आणि इथे करायचा आहे आपल्याला छातीचा चौथा भाग जो असतो तिथे, जेणेकरून आपल्याला गोल राऊंड जो आहे तो मोंड्याचा आकार शेपमध्ये देता येतो. त्यासाठी नवीन मैत्रिणी शिकतात त्यांना जमत नाहीत आकार, त्यासाठी तुम्ही अशी पद्धत वापरायची आहे. आता मागील गळ्याची उंची पाहायची आहे. तर आता इथे पहा आपल्याला गळ्याची उंची मोजून घ्यायची आहे. तर इथे पहा ब्लाऊजवर गळा जो आहे तो तयार 8 आहे, म्हणजे आपल्याला त्यांनी गळा वाढवायला सांगितलेला आहे अर्धा इंच, म्हणजे 8.5चा आपल्याला तयार घ्यायचा आहे. तर 8.5चा गळा घ्यायचा आहे तयार आणि अर्धा इंच आपल्याला शोल्डरसाठी लागतं. तर टोटल आपल्याला उंची गळ्याची 9 घ्यायची आहे. आपल्याला शोल्डरपासून उंची टाकून घ्यायची आहे खालती. नंतर गळ्याची खोली टाकून घ्यायची आहे, रुंदीही म्हणतात त्याला किंवा तुम्ही खोलीही म्हणू शकता. तर 2.25ची घ्यायची आहे आणि आपलं राहिलेलं शोल्डर जे आहे ते 3 राहत असतं. आता आपल्याला खालच्या साईडने तुम्हाला डीपमध्ये जर पाहिजे असेल तर 2.5चं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि सरळ असा हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. याच्यावरूनही जास्त डीपमध्ये पाहिजे असेल तर 3 पर्यंत तुम्ही टाकून घेऊ शकता, तुमच्या आवडीनुसार आहे. हे पहा, आणि जास्त डीपमध्ये जर पाहिजे असेल तर असं आपल्याला बाहेरच्या साईडने घेऊन इथे मिळवायचं असतं. फक्त वरच्या साईडने मिळवून घ्यायचं आहे आपल्याला आणि खाली तुम्हाला जितका डीप पाहिजे तितका घ्यायचा आहे. आता हे आपण कट करून घेऊ अगोदर, नंतर पुढचा जो भाग आहे तो टाकून घ्यायचा आहे. अर्धा इंच आपल्याला कमरेच्या साईडने आतमध्ये घेऊन कटिंग करून टाकायचं आहे. आणि तुम्हाला जर तुमचा ब्लाऊज शोल्डरपासून उतरत असेल तर प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की 0.75 इंच गळ्याच्या साईडने आतमध्ये घ्यायचं आहे, जेणेकरून तुमचं ब्लाऊज जे आहे ती उतरले जाऊ नये त्यासाठी.
हे झालेले आहे आपली बॅक साईड. हे साईडला ठेवून देऊ. आता आपल्याला पुढची साईड टाकून घ्यायची आहे. तर आपण उंची किती घेतली होती? 14.5. तर आता पुढचीही आपल्याला प्रिन्स कटला 14.5च घ्यायची आहे. 10.5ची घडी होती. आता आपल्याला काय करायचं आहे, घडी जी आहे ती वाढवायची आहे. 1.5 इंचाने आपल्याला पुढं सरकवून घ्यायची आहे. आता तुम्ही म्हणता ही कशासाठी घ्यायचं आहे, तर तुम्हाला 1.5 इंच प्रिन्स कटमध्ये आपल्याला टक्स जो असतो तो आपण 1.5 इंचाचा घेत असतात, की पुढे तुम्ही व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला समजणार आहे. 5.25चा शोल्डर पूर्ण टाकून घेणार. मोंडा खोली ही आपल्याला 5.25च घ्यायची आहे. 10.5ची घडी होती आपली, तिथे पॉईंट घ्यायचा आहे. नंतर
तर पुढच्या मोंड्याची खोली आपल्याला 1.25 घ्यायची आहे, तर त्यानुसार मोंडा खोली
त्याला आपल्याला गोल राऊंडमध्ये असं आखून घ्यायचं आहे. या साईडनेही तुम्हाला 10.5चा जो पॉईंट आहे तिथेच रेषा मारून घ्यायची आहे. हे पुढचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. गळ्याची खोली घ्यायची आहे आपल्याला 2.25. पुढचा गळा जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला 6. आता हा कसा मोजायचा ते सांगते तुम्हाला. शोल्डरपासून टेप धरायचा आणि इथपर्यंत आपल्याला जिथे तुमचा पॉईंट आलेला आहे तिथे तुम्हाला अशा प्रकारे मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा, तर 5.5 आलेला आहे. अर्धा इंच आपल्याला शोल्डरसाठी लागणार आहे. टोटल 6चा गळ्याची उंची घ्यायची आहे पुढच्या. आता हे जी 3 आहे तिथे तुम्हाला मध्य करायचं आहे 1.5चं आणि तिथून तुम्हाला 10वर पॉईंट करून घ्यायचा आहे टक्स पॉईंटसाठी. नंतर इथे घ्यायचं आहे तुम्हाला 3.5. 3.5 घेतल्याच्या नंतर इकडच्या साईडने तुम्हाला 1.5चा पॉईंट घ्यायचा आहे. मधला जे आपण कप्स येतो त्याच्यासाठी आपल्याला हे 1.5 जे घेतलेलं आहे आपण तेच 1.5 इथं आपल्याला घ्यायचं आहे वाढवून, जेणेकरून आपल्याला मार्जिनचा जो भाग असतो तो तुमचा आहे तसंच राहण्यासाठी. आता इथला जो पॉईंट आहे हे किती झालेला आहे? 4.5. 4.5 झालेला आहे. आता इथून आपल्याला ही जी पॉईंट आहे काकेतला तिथून तुम्हाला अर्धा इंच आतमध्ये अर्धा 1 इंच जरी घेतलं तरी पण चालतं, तुमच्या आवडीनुसार आहे. इथून इथे मिळवायचं आहे आणि इथून इथे मिळवायचं आहे. तर थोडासा इथं शेप आकार द्यायचा आहे, असा गोलमध्ये राऊंड शेप द्यायचा आहे. हे पहा. आणि हा जो इथं आपल्याला शिलाईसाठी मार्जिन लागते त्याच्यामुळे एक्स्ट्राचा कपडा लागतो. हा जो कपडा एक्स्ट्राचा लागत असतो तो आपला इथे तुम्हाला ॲड करावा लागतो अर्धा इंच. आता इथून इथे रेष मारून घ्यायची आहे क्रॉसमध्ये.
आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी पॉईंट आहे इथून तुम्हाला अर्धा इंच खालच्या साईडने घ्यायचा आहे पफ येण्यासाठी आणि हा पॉईंट इथे मिळवायचा आहे त्या पॉईंटला हे पॉईंट इथे मिळवून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमचा पफ जो आहे तो खूप छान येतो अशा प्रकारे जर केला तर. तर हे अंतरही तुमचं किती राहिलेलं आहे, 3.5 इंचच राहिलेलं आहे. याला गोल गळ्याला आकार देऊन घेऊ. तुमचा कोणताही आकार असले तरी चालतील, चौकोनी, पंचकोनी, पान आकार, जे काही आकार काढायचे असतील ते काढून घेऊ शकतात. आता आपण हे कट करून घेऊ. तर हे झालेले आहेत आपले प्रिन्स कट पुढचा पार्ट. आता आपल्याला बाहीची कटिंग घ्यायची आहे. आता हा जो ब्लाऊज आहे ही हाफ बाहीचा आहे. आता आपल्याला ह्याची 3/4 बाही करायची आहे, तर 10ची बाही घ्यायची आहे. इथे आपल्याला 10 प्लस 1 इंच घ्यायचं आहे, तर 11ची टोटल आपल्याला लांबी घ्यायची आहे बाहीची. आणि हा जो आहे तो छातीचा चौथा भाग किती आहे आपला, 8.5. 8.5 मध्ये अर्धा इंच मिळवायचा आहे. टोटल आपल्याला घडी जी आहे ती 9ची मारायची आहे. असा बॉक्स तयार करून घ्यायचा. आता ही 9 आहे तर 9चा मध्य करायचा आहे, तर 4.5 येतं, तिथे आपल्याला मध्य करून घ्यायचा आहे. हा मध्य केल्याच्या नंतर तुम्हाला पाठीमागील मोंड्याची बाजू आणि पुढची मोंड्याची बाजू ही दोन्ही तुमचे भाग जे आहेत ती निघत असतात. आता ही 10ची लांबी आहे, त्याच्यामुळे आपल्याला कॅप हाईट 3 घ्यायची आहे आणि इथेही 3च घ्यायची आहे. इथून 3 वर मार्किंग केल्याच्या नंतर तुम्हाला 2 वर एक्स्ट्राचं मार्जिन जे असतं आपलं ते 2 वर पॉईंट घ्यायचं आहे. आणि हे 3 जे आहे ते 3चे आपल्याला 3 भाग करायचे आहेत, 1, 2 आणि हे 3, हे 3 भाग झालेले आहेत. नंतर तुमचा दंड जितका आहे तितका मोजून घ्यायचा आहे, 5.5 असो, 5 असो, 4.5 असो, जे कोणता असेल ती. तिथून तुम्हाला मार्जिनसाठी एक्स्ट्रा 2 घ्यायचा आहे. हे झालं आपला फिटिंगचा भाग आणि हे झालं आपलं एक्स्ट्राचं मार्जिनसाठी. आता हे जे आहे ते आपल्याला इथे मिळून घ्यायचं आहे.
आणि हे पॉईंट इथे मिळवून घ्यायचं आहे. आता आपल्याला अगोदर या साईडचा हा जो आहे तो मोंड्याचा भाग आहे. आता मोंड्याच्या भागाकडून आपल्याला अगोदर हे पाठीमागलची बाजू आखून घ्यायची आहे, हे पहा अशा प्रकारे. आणि नंतर हे फिश आकार जे म्हणतात ते आपल्याला पुढच्या बाजूचा हे अशा प्रकारे आखून घ्यायचा आहे. आता हे आपण कट करून घेऊ. नंतर आपल्याला पुढचा भाग जो आहे तो घ्यायचा आहे. तर हे झालेले आहेत आपले. आता आपण हे पूर्ण पार्ट ठेवून ब्लाऊज पीस जे आहे ती कट करून घ्यायचं आहे. तर मी हे सगळे पार्ट ठेवून घेते अगोदर. आता हे अशा प्रकारे मी टाकून घेतलेले आहेत अस्तरचे भाग. आता हे कट करायचं आहे. तर कट करता वेळेस तुम्ही लक्ष द्यायचं आहे, हा जो ब्लाऊज आहे तो ही बाहीची डिझाईन आलेली आहे इथं. मग याच्यामध्ये आपल्याला सिंगल बाही जर काढली तुम्ही तर पुरत नाही, डबल बाही काढायची आहे आपल्याला. त्याच्यामुळे आपल्याला म्हणजे दोन बाही काढायच्या आहेत, तर हा कपडा कमी पडतो. तर त्यासाठी आपल्याला जितकं तुमचं दोन्ही साईडने पाहायचं आहे, सेम अंतर जितकं सुटत आहे या साईडने आणि या साईडने सेम सुटलं पाहिजे. आणि नंतर तुम्हाला इथे जॉईंट द्यायचे आहेत, शिवताना तिथे जॉईंट देऊन घ्यायचे आहे, लक्ष देऊन, कारण आपल्याला छोटी जर बाही असेल 28-30 पर्यंत बसते, पण जास्त मोठी जर असेल तर बसत नाही. ही जी ब्लाऊज पीस असतात ती साडी पण असतात, त्याच्यामुळे. तर तुम्हाला माझी जॉईंट द्यायची पद्धतही मी सेपरेट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तीही तुम्ही जाऊन पाहू शकतात माझ्या चॅनलवर. हा जॉईंट कसा द्यायचा आहे तर खूप सोपी पद्धत सांगितलेली आहे. तर त्याचा मी लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे हा पूर्ण आपण डायरेक्ट कपड्यावरची कटिंग केलेली आहे प्रिन्स कटची. तर 34 साईजचा आहे. तर मैत्रिणींनो आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि जे काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे तुम्ही विचारू शकता. चला तर मैत्रिणींनो भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय.